नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या पंधरा फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी महाशिवरात्र आलेली आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये हा दिवस अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो, कारण ही रात्र भगवान शिवांची सर्वात मोठी आणि दिव्य रात्र मानली जाते. मान्यतेनुसार याच दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. तसेच समुद्र मंथनातून निघालेलं हलाहल विष पिऊन भगवान शंकरांनी संपूर्ण सृष्टीचं संरक्षण केलं आणि त्यांना नीलकंठ हे नाव मिळालं आणि म्हणूनच हा दिवस त्याग, शक्ती आणि कल्याण यांचं प्रतीक मानला जातो. महाशिवरात्र ही अंधारातून प्रकाशाकडे नेणारी रात्र आहे, म्हणजेच आपल्या जीवनातील दुःख, अडचणी आणि नकारात्मकता दूर करून ज्ञान, शांती आणि सकारात्मकतेकडे जाण्याची ही एक संधी मानली जाते. असंही सांगितलं जातं की या दिवशी वातावरणात विशेष प्रकारची नैसर्गिक ऊर्जा सक्रिय असते, जी ध्यान, जप आणि प्रार्थनेसाठी अत्यंत अनुकूल असते. म्हणून महाशिवरात्रीला उपवास करणं, शिवपूजन करणं, रुद्राभिषेक करणं आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणं हे खूप शुभ मानलं जातं. श्रद्धेनुसार या दिवशी केलेली पूजा मन शुद्ध करते, विचार पवित्र करते आणि भगवान शिव व माता पार्वती यांचा आशीर्वाद मिळवून देते. या पवित्र दिवशी काही खास उपाय आणि सेवा केल्या जातात आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी आणि श्रद्धेने करता येणारा उपाय सांगणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण शिव मंदिरातून एक विशेष पवित्र वस्तू घरी आणायची आहे आणि ती योग्य पद्धतीने ठेवायची आहे. कारण असं म्हटलं जातं की श्रद्धेने केलेल्या या कृतीमुळे घरातील नकारात्मकता कमी होते, आर्थिक अडचणी हळूहळू दूर होण्यास मदत होते आणि घरात सुख समृद्धीचं वातावरण निर्माण होतं. मनापासून प्रार्थना केली तर कितीही कठीण इच्छा असो तर ती पूर्ण होण्यासाठी मार्ग नक्की तयार होतो आणि घरातील प्रत्येक सदस्याच्या प्रगतीसाठी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते असा भक्तांचा विश्वास आहे. तर ही वस्तू नेमकी कोणती आहे, ती कशी आणि कोणत्या वेळेत घरी आणायची आहे आणि पुढे त्याचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपण रविवारी येणाऱ्या महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी करायचा आहे आणि हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवसभरामध्ये कधीही करू शकता, म्हणजे तुमच्या सोयीप्रमाणे वेळ निवडू शकता. फक्त मनात श्रद्धा आणि विश्वास असणं हे महत्त्वाचं आहे. पण जर शक्य असेल तर हा उपाय प्रदोष काळामध्ये केला तर अधिक चांगलं मानलं जातं.
कारण प्रदोष काळ हा भगवान महादेवांच्या पूजेसाठी अत्यंत शुभ वेळ मानला जातो. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्त होण्याच्या साधारण एक तास आधी आणि सूर्यास्तानंतरचा एक तास ही जी वेळ असते तर ती अतिशय पवित्र मानली जाते आणि या वेळेत शिवपूजा केल्याने विशेष पुण्य लाभतं अशी श्रद्धा आहे. त्यामुळे जर तुम्हाला या वेळेत मंदिरात जाऊन हा उपाय करता आला तर नक्की करा आणि जर प्रदोष काळामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही सकाळी मंदिरात दर्शनाला गेला तरी त्यावेळी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्ही शिवमंदिरात दर्शनासाठी जाल तेव्हा तिथून एक पवित्र वस्तू घरी आणायची आहे. आणि आता प्रश्न पडलेल की ही वस्तू घरी का आणायची आहे, तर त्यामागे एक श्रद्धा आहे. अनेकदा आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्या मेहनतीला योग्य दिशा मिळत नाही, तर काम अर्धवट राहतं, गोष्टी मनासारख्या घडत नाहीत आणि सतत काही ना काही अडथळे येत राहतात. काहींच्या आयुष्यात असंही होतं की पैसा कमावण्यासाठी खूप परिश्रम करावे लागतात, पण पैसा टिकत नाही. हाताला आला की तो लगेच खर्च होतो. अनपेक्षित खर्च वाढतात किंवा कधी कधी उसने पैसे घ्यावे लागतात. घराचं कर्ज असो, गाडीचं कर्ज असो किंवा इतर कोणतीही आर्थिक जबाबदारी असो, अशा परिस्थितीत मन खूप अस्वस्थ होतं आणि मार्ग सापडत नाही असं वाटतं. तर अशा वेळी श्रद्धेने आणि सकारात्मक भावनेने केलेला हा उपाय घरातील नकारात्मकता कमी करण्यासाठी आणि आर्थिक स्थैर्यासाठी मदत करणारा मानला जातो. हा उपाय म्हणजे जादू नाही, पण तो तुमच्या मेहनतीला साथ देणारा, तुमच्या प्रयत्नांना सकारात्मक ऊर्जा देणारा एक आध्यात्मिक आधार आहे आणि म्हणूनच महाशिवरात्रीच्या या पवित्र दिवशी तो श्रद्धेने करावा असं सांगितलं जातं. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरात प्रगती थांबलेली असेल, मुलांना अभ्यासात किंवा करिअरमध्ये यश मिळत नसेल, पती कितीही प्रयत्न करत असला तरी त्याला कामामध्ये स्थिरता येत नसेल किंवा तुमचा छोटा मोठा व्यवसाय असूनही अपेक्षित वाढ होत नसेल, तर अशा वेळी मन खूप खट्ट होतं. तर काय करावं हे सुद्धा समजत नाही. आणि म्हणूनच महाशिवरात्रीच्या या पवित्र दिवशी श्रद्धेने केलेला हा उपाय तुमच्या कुटुंबासाठी सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी एक आध्यात्मिक आधार ठरू शकतो असा विश्वास व्यक्त केला जातो. तर असं म्हटलं जातं की या दिवशी केलेली प्रार्थना आणि सेवा ही घरातील नकारात्मकता कमी करते, अडचणी हलक्या करते आणि आर्थिक तणाव हळूहळू कमी होण्यास मदत करते. त्यामुळे प्रत्येकाने मनापासून हा उपाय करावा. हा उपाय करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि शांत मनाने दिवसाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल मिसळून स्नान करायचं आहे, कारण आपण परंपरेनुसार गंगाजल हे पवित्र मानलं जातं आणि ते मन व शरीर शुद्ध करण्याचं प्रतीक आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने शक्य असेल तर गंगाजल घालून स्नान करायचं आहे, कारण हा दिवस व्रत आणि पूजा सकारात्मक संकल्पाचा असतो आणि स्वच्छता ही त्याची पहिली पायरी मानली. स्नानानंतर स्वच्छ आणि साधे कपडे परिधान करायचे आहेत आणि सर्वप्रथम आपल्या देवघरातल्या देवांची विधीपूर्वक पूजा करायची आहे. जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावरती अभिषेक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हा अभिषेक तुम्ही पाण्याने, कच्च्या दुधाने किंवा दुधाने किंवा पंचामृताने करू शकता. फक्त तो श्रद्धेने आणि शांत मनाने करायचा आहे. जरी तुम्ही मंदिरात जाऊन पूजा करणार असाल तरी घरातील शिवलिंगाची पूजा आधी करणे हे आवश्यक मानलं जातं, कारण घरातील देवस्थानातूनच सकारात्मक ऊर्जा सुरू होते अशी श्रद्धा आहे.
अभिषेक केल्यानंतर धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न आणि शांत करायचं आहे आणि मनामध्ये ओम नमः शिवाय असा जप करत राहायचा आहे. कारण मंत्रजपामुळे मन स्थिर होतं आणि विचारांमध्ये स्पष्टता येते. जेव्हा आपण श्रद्धेने आणि विश्वासाने पूजा करतो तेव्हा घरात एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी आपल्या अडचणींना सामोरं जाण्याची ताकद देते. आणि ही पूजा पूर्ण केल्यानंतरच तुम्हाला हा पुढचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून पाणी घ्यायचं आहे. हे पाणी पिण्याचंच असावं, म्हणजे स्वच्छ तुम्हाला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गंगाजल आणि एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. आता गाईचं कच्चं दूध म्हणजे काय, तर गरम न केलेलं दूध असतं, ते तुम्हाला एक चमचाभर टाकायचं आहे. गरम दूध अजिबात या पाण्यामध्ये टाकू नका, कारण गरम वस्तू ज्या असतात तर त्या शिवलिंगावरती अर्पण केल्या जात नाहीत आणि म्हणून थंड दूध जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यासोबतच तुम्हाला त्यामध्ये एक गुळाचा खडा सुद्धा टाकायचा आहे. आता असं पाणी घेतल्यानंतर तुम्हाला पाच बेलाची पानं सुद्धा लागणार आहेत. ज्या पानाला तीन पानं किंवा पाच पानं असतात अशीच पानं तुम्हाला पाच बेलपत्र घ्यायची आहेत. कुठेही फाटलेली, तुटलेली किंवा छिद्र पडलेली अशी बेलपानं घेऊ नका. अखंड अशी पाच बेलपत्र तुम्हाला घ्यायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला प्रत्येक पानावर चंदनाने ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायचा आहे. म्हणजे पहिलं जे मोठं पान असतं मधलं, तर त्यावरती तुम्हाला ओम काढायचं आहे. त्यानंतर खालची दोन पानं असतात तर त्यावरती तुम्हाला नमः आणि नंतर शेवटच्या पानावरती शिवाय असं लिहायचं आहे. तर ज्या प्रकारे तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला लाल चंदनाने त्या पानावरती ओम नमः शिवाय हा भगवान महादेवांचा महामंत्र लिहायचा आहे. बेलाची जी पाच पानं आहेत तर त्या प्रत्येक पानावर तुम्हाला हाच मंत्र जो आहे तर तो लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही बेलाची पानं जी पाच आहेत तर ती पानं तुम्हाला घ्यायची आहेत आणि एक लोटा जल जे आहे तर ते घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला शिवलिंगाजवळ उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे आणि तुम्हाला हे जल जे आहे तर ते तुमच्या दोन्ही हाताने शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप देखील करू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पाच बेलपत्र तुम्ही घेतलेली आहेत त्यावरती आपण ओम नमः शिवाय असं चंदनाने लिहिलेलं आहे तर ती बेलपत्र तुम्हाला घ्यायची आहेत आणि त्यातील एक बेलपत्र तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्या बेलपत्रावरती तुम्हाला एक अखंड तांदूळ ठेवायचा आहे. तांदूळ ठेवताना कुठेही तुटलेला फुटलेला घेऊ नका, अख्खा अखंड तांदूळ जो असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. बेलपत्राचा देठ जो आहे तर तो तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ज्या साईडने तुम्ही ओम नमः शिवाय लिहिलेला आहे तर त्यावरती तुम्हाला हा तांदूळ जो आहे तर तो ठेवायचा आहे. उजव्या हातामध्ये हे बेलपत्र घ्यायचं आहे. आपली इच्छा जी आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि हे बेलपत्र तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे.
आता हे पान अर्पण करताना आपल्याला पानाचा गुळगुळीत भाग जो आहे तर तो पालथा शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे आणि बेलपत्राचा जो खडबडीत भाग असतो तर तो वरच्या साईडनं येईल अशा पद्धतीने तुम्हाला पालथं बेलपत्र हे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि त्या तांदळासहितच तुम्हाला हे बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर दुसरं बेलपत्र घ्यायचं आहे, पुन्हा एक अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचा आहे, आपली मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे आणि दुसरं बेलपत्र सुद्धा तुम्हाला पहिल्या बेलपत्रासारखंच अर्पण करायचं आहे. तर असे तुम्हाला पाच पाच बेलपत्र पाच तांदूळ जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता अर्पण करत असताना तुम्हाला काय करायचं आहे तर बेलपत्राचं देठ जे आहे तर ते आपल्याकडे येईल अशा पद्धतीने ही पाच बेलपत्र जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान महादेवांचं नामस्मरण करायचं आहे. ज्यासाठी तुम्ही हा उपाय केला आहे ती इच्छा तुम्हाला भगवान महादेवांना सांगायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जी तुम्ही पाच बेलपत्र अर्पण केलेली आहेत त्यातलं एक बेलपत्र जे आहे तर ते तुम्हाला घरी उचलून आणायचं आहे. घरी आणल्यानंतर हे बेलपत्र आपल्याला आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा जिथे तुम्ही छोटे मोठे काही कागदपत्र ठेवत असाल, तुमचे थोडेफार पैसे तुम्ही ठेवत असाल तर तिथे तुम्हाला हे जे बेलपत्र आहे तर ते ठेवायचं आहे. जरी हे बेलपत्र काही दिवसांनी सुकून गेलं तरी सुद्धा ते तुम्हाला तसंच पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जोपर्यंत राहील तोपर्यंत ठेवायचं आहे आणि तसंही वर्षभर हे बेलपत्र जे आहे तर ते राहतं, त्यामुळे तुम्ही पुढच्या महाशिवरात्रीपर्यंत हे बेलपत्र ठेवू शकता. पुढच्या महाशिवरात्रीला तुम्ही अगोदरचं बेलपत्र जे आहे तर ते निर्माल्यामध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे आणि पुन्हा पुढच्या महाशिवरात्रीला तुम्हाला सेम असाच उपाय जो आहे तर तो करायचा आहे. फक्त बेलपत्र घरी आणताना जे बेलपत्र आपण स्वतः शिवलिंगावरती अर्पण केलेलं आहे तेच बेलपत्र तुम्हाला घरी आणायचं आहे. इतरांनी अर्पण केलेलं बेलपत्र हे तुम्हाला घरी आणायचं नाही. जे बेलपत्र आपण अभिमंत्रित केलेलं आहे त्यावरती काही सेवा ज्या आहेत तर त्या आपण केलेल्या असतात आणि त्यामुळे या बेलपत्रामध्ये लक्ष्मी आकर्षित करण्याची सर्वात जास्त शक्ती असते. तर जेव्हा असं बेलपत्र आपण आपल्या घरामध्ये ठेवतो तेव्हा आपल्या घरामध्ये चोहोबाजूने पैसा येऊ लागतो, आपल्या घरातील पैशांच्या अडचणी हळूहळू दूर होतात आणि आपल्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहत नाही. तसेच तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये हे बेलपत्र ठेवायचं नसेल तर मग तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा पतीच्या वॉलेटमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर अशा वेळी तुम्ही अर्पण केलेलं पाच बेलपत्रापैकी दोन बेलपत्र जे आहे तर ते घरी आणायचं आहे. शिवपुराणामध्ये असं सांगितलं आहे की जो व्यक्ती भक्तिभावाने एक बेलपत्र शिवलिंगावरती या दिवशी अर्पण करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना साक्षात भगवान महादेव हे पूर्ण करतात. इतकं महत्व या बेलपत्राला दिलं जातं. आणि महाशिवरात्र हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तर तो नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी बेलवृक्षाच्या झाडाखाली एक मोहरीच्या तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा जो आहे तर तो नक्की लावायचा आहे. जर तुमच्या घरी झाड असेल किंवा जवळपास झाड असेल तर तिथे तुम्हाला दिवा लावणं सहज शक्य झालं तर तुम्ही तो आवर्जून बेलवृक्षाखाली हा दिवा जो आहे तर तो नक्की लावा. महाशिवरात्रीला बेलवृक्षाखाली हा दिवा लावल्याने उत्तम आरोग्य, सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होतं आणि साक्षात भगवान महादेव माता पार्वती हे आपल्यावरती प्रसन्न होतात.
कारण या झाडामध्ये साक्षात भगवान महादेव वास करतात आणि म्हणून बेलवृक्षाखाली तुम्ही नक्कीच या दिवशी दिवा लावू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, दोघांमध्ये सतत वादविवाद क्लेश होत असतील, दोघांचं एकमेकांशी अजिबात पटत नसेल, तर तुम्ही महाशिवरात्रीला पती आणि पत्नी दोघांनी मिळून व्रत करायचं आहे आणि दोघांनी मिळून शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. मग हा अभिषेक तुम्ही पंचामृताने केला तरीही चालेल किंवा स्वच्छ पाण्याने, दुधाने किंवा कच्च्या दुधाने करायचा आहे. त्यानंतर शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही हे जे बेलपत्र आहे शिवलिंगावरती अर्पण केलेलं आहे तर त्यातलं एक एक बेलपत्र जे आहे तर ते उचलून दोघांनीही खायचं आहे. जर हा उपाय तुम्ही महाशिवरात्रीला केला तर स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होतं, तसेच पती पत्नीमधले वादविवाद जे आहेत तर ते संपूर्णपणे नष्ट होतात आणि म्हणून हा उपाय सुद्धा तुम्ही महाशिवरात्रीला करू शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.